नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपले Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलवरती स्वामी भक्तांनी कमेंट केली होती की रात्री झोप लागत नाही, यासाठी काय उपाय आहे, काय तोडगा आहे, कोणता मंत्र असं म्हणावं की रात्री चांगली झोप लागेल, कसलीही चिंता नसेल, सर्व चिंता दूर होईल. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी आज आपण घेऊन आलो आहोत स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, जेणे की रात्री शांतपणे निवांत झोप लागेल, दिवस चांगला जाईल. चला मग ऐकूया. मंत्र आहे ओम भूर्भुव स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. राम शिव हरे राम शिव राम राम शिव हरे. असे म्हटले जाते की रात्री झोपण्यापूर्वी या सर्व मंत्रांचा जप करणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. जर एखाद्याला रात्री झोपेची समस्या असेल तर त्यांनी या मंत्राचा जप करावा, यामुळे शंभर टक्के आराम मिळेल. Shri Swami Samarth.